नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचा जुगार अड्ड्यावर छापा, 19 जणांवर गुन्हा, 6 लाखाचा मुद्देमाल जप्त. येथील स्फूर्तीनगर परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने छापा टाकला. या कारवाईत 19 जणांना अटक केली आहे, तर 1,34,710ची रोख रक्कम, 12 मोबाईल, 6 दुचाकी मिळून 6,07,210 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, स्फूर्तीनगर परिसरातील विश्वनाथ लोटे याच्या इमारतीत जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने मंगळवारी रात्री लोटे याच्या इमारतीवर छापा टाकला. यावेळी अंदरबाहेर जुगार खेळणारे 19 जण मिळून आले. त्यांच्याकडून 1,34,210 रुपये रोख, 12 मोबाईल, 6 दुचाकी आणि जुगाराचे साहित्य असा 6,34,790 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 19 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.